कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता कमळीला मुंबईला शिकायला जाण्याचा मार्ग तर मोकळा झालेला असतो. ऋषीने तिला ॲडमिशन फॉर्मसुद्धा आणून दिलेले असतात. ऋषी तिला मदत करत असतो. कमळी त्याला विचारते, तुम्ही एवढी मदत का करताय? त्यानंतर ऋषी म्हणतो की काल तुम्ही नाही का मला मदत केली होती, त्याच्यामुळं मला जमेल तेवढी मदत मी तुमच्या तुम्हाला करत आहे. इकडे ऋषीचा मित्र त्याला विचारतो की गावा गावाकडची हे फुलपाखरू तुला लयच आवडलेलं दिसतंय. त्यानंतर मात्र ऋषी काहीही बोलत नाही. इकडे कामिनीच कामिनीला कळालेलं आहे की हा म्हातारा कमळीचा आजोबा आहे. म्हातारा काहीही जमीन द्यायला तयार नसतो आणि कमळीला तर धडा शिकवायचाच असतो. त्यामुळं कामिनी रागिनीला म्हणते की आता तुला एका दगडात दोन पक्षी कसे मारायचे ते ठ ते मी सांगते. त्यानंतर कामिनी दुबईचं एक चांगलं स्थळ सरूला दाखवते आणि सरूला तिच्या जाळ्यात ओढून घेते. सरूला तर कमळीला मुंबईला शिकायला पाठवायचंच नसतं, त्याच्यामुळे सरू लगेच कमळीचं लग्न करून टाकायला तयार होते आणि चांगलं स्थळ आहे म्हटल्यावर तर ती अजिबात नाही म्हणत नाही. त्यानंतर पाहुणे मंडळी घरी येऊन बसलेली असतात आणि आजोबा कमळीला घेऊन आलेले असतात. त्यानंतर पाहुणे मंडळी म्हणतात की ही तुमची मुलगी आहे का? आम्हाला ही कमळी तुमची मुलगी पसंत आहे. आता मात्र कमळीला काही करायला काहीही कळायला मार्ग उरलेला नसतो. आता कमळीचं स्वप्न मुंबईला शिकायला जाण्याचं हे स्वप्नच राहणार का? त्यानंतर ऋषी हा सगळा प्लॅन ऐकत असतो. करणे जो असतो तो रागिणीला म्हणत असतो की आता कमळी दुबईला गेली म्हणूनच समजा तिचं लगीन तिची आई जमवायला लागलेली आहे, त्याच्यामुळं कमळीचं आता तुम्ही काहीही टेन्शन घेऊ नका. आणि मग हे सगळं ऋषी ऐकतोय. आता ऋषी जाऊन कमळीचं ठरलेलं लग्न मोडेल का आणि कमळी मुंबईला जाणार का, हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला नक्की पाहायला मिळेल.